Saptashrungi kitchenमध्ये आज मी माझ्या पद्धतीने एक कोफ्ता बनवणार आहे. त्याला आपण नाव देऊया गावरान कोफ्ता. त्यासाठी आपण साहित्य घेतलेले दीड गड्डी कोथिंबीर म्हणजे पाचशे ग्रॅम घेतलेली वजनी, सव्वाशे ग्रॅम घेतलेली मूग डाळ, एक सव्वा चमचा घेतलेली उडीद डाळ, सव्वा चमचा घेतलेली हरभरा डाळ, सव्वा चमचा घेतलेली मटकी डाळ. आपण प्रथम मुगाची डाळ भाजून घेणार आहोत आणि मंद आचेवर भाजायची. आता आपली कढई गरम झालेली आहे, तर आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची मुगाची डाळ. हे बघा, आता आपल्या डाळीचा कलर बदलायला लागलेला आहे. शकतात आपली आता डाळ भाजून झालेली आहे. एवढीच डाळ भाजू द्यायची, जास्त भाजली तर ती करपलेली लागेल. आता ही डाळ आपण काढून घेऊया. या पद्धतीने आता आपण डाळ काढून घेतलेली. आता आपण ह्या तीनही डाळी भाजून घेणार आहोत मंद आचेवर. या पद्धतीने मंद आचेवर त्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. मटकी डाळ, उडीद डाळ, हरभरा डाळ. आता आपल्या ह्या तीनही डाळी खरपूस छान भाजून झाले आहेत. आता आपण काढून घेऊ. आपल्या डाळी खरपूस भाजून झालेल्या आहेत. आता आपण गार होऊ देऊ. पाचशे ग्रॅ ग्रॅम कोथिंबीर मी पसरट भांड्यात घेतली, त्यात हे मीठ टाकून घेतलेलं आहे मी. मीठ टाकून ही कोथिंबीर आपल्याला पाच ते सहा वेळा धुवायची आहे, कारण की पावसाळ्यात पालेभाजींना खूप माती असते. त्यासाठी आपण आता ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेणार आहे पाच सहा पाण्याने. तोपर्यंत आपली डाळ गार होत आहे. आता डाळ गार झालेली आहे. आता आपण ती मिक्सरमध्ये रवाळ काढून घ्यायची अशी. बाइंडिंग बसावं इतकंच. आणि इतका छान सुगंध येतोय. मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, सर्व डाळी आपण भाजून ते अशा रवाळ वाटून घेतलेल्या आहेत. आपण आता कोथिंबीर पाच ते सहा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्या कोथिंबीरच्या मी थोड्याशा काड्या पण घेतलेल्या आहेत निसताना. तर आपला कोफ्ता, गावरान कोफ्ता जो पौष्टिक होईल त्यासाठी तुम्ही नाही घेतल्या काड्या तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे. आपली कोथिंबीर अगदी स्वच्छ धुवून कापून झालेली आहे. आपण पाणी निथळून ठेवलं होतं. आता आपण त्याच्यात एक एक साहित्य टाकू. पहिले आपण टाकले पोहे खाण्याचा हा अर्धा चमचा आहे पोहे खाण्याचा. ही टाकली आहे जिरा पावडर अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा, बडीशोप पावडर घेतली अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट घेतले अर्धा चमचा. आता चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आपल्याला.
हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊ. सर्व मिश्रण एकजीव व्हावं म्हणून सर्व असं हाताने आपल्याला हे करावं लागेल, कारण चमच्याने इतकं व्यवस्थित होणार नाही. आता या पद्धतीने आपण असं थोडं थोडं पीठ टाकून घेणार आहोत. बाइंडिंग यायला पाहिजे त्याला, जास्त टाकायचं नाही, अगदी असं थोडं थोडं. आता आपण हे सर्व मिश्रण असं एकजीव करायचं. हे जाडं भरडं आपण हे केलेलं आहे. आता मिठाचं पाणी सुटेल. आता आपण राहिलेलं सर्व पीठ टाकून घेऊ. या पद्धतीने सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तांदूळाचं एक चमचा पीठ असेल तर टाका, टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी चालतं. आता माझ्याकडे होतं म्हणून मी एक चमचा तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. याच्यात चवीप्रमाणे तिखट टाकून घेणार आहोत. ही मी बेडगी आणि संकेश्वरी मिक्स आहे, त्यामुळे कलरही छान येतो आणि तिखटही कमी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाकू शकता. सर्व पदार्थ एकत्र झालेले आहेत. आपण फक्त हे पोहे खाण्याचे तीन चम्मच पाणी घ्यायचे. एक, दोन आणि तीन चम्मच पाणी घेतलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तीन चमचे पाणी टाकलं पण बाइंडिंग बसत नाही त्याची व्यवस्थित, तर अजून आपण एक दोन चमचे टाकू शकतो पाणी. हे बघू शकता आपण आता सहा चम्मच पाणी टाकलं होतं, आपली बाइंडिंग व्यवस्थित जमते. तेवढंच पाणी टाकायचं बाइंडिंग जमण्यापुरतं. हे बघा असं मिक्स करून बरोबर बाइंडिंग जमते. इतके असं बाइंडिंग जमेल असा गोळा करायचा आहे तयार. हे बघा अगदी छान आपला गोळा मळून झालेला आहे. आणि ह्या पद्धतीचंच पाहिजे, जास्त पातळ करायचं नाही. आणि हे आपल्याला हे मिश्रण आता अर्धा तास व्यवस्थित त्याला मुरू द्यायचं आहे. आता आपण जो गावरान कोफ्ता बनवणार आहे त्याच्यासाठी आपण आता करीची तयारी करून घेऊ. करी किंवा रस्सा काय म्हणाल तुम्ही ते. आपला कांदा टोमॅटो कापून झालेला आहे आणि थोडे काजूची आपण पेस्ट करून घेणार आहोत. आता आपली कढई तापलेली आहे. आता आपण कांदा भाजून घेऊ. तेल न टाकताच आपण कांदा भाजून घेणार आहोत. या पद्धतीने आता आपण करीची तयारी करत आहोत. कांदा भाजून घेऊ व्यवस्थित.
कांदा अतिशय छान आपला भाजून झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊ. आपला कांदा अगदी छान भाजून झालेला आहे. या पद्धतीने आता आपण काजू पण थोडे भाजून घेणार आहोत प्युरीसाठी. बघू शकता अगदी व्यवस्थित भाजून झालेले आहेत आपण. आता आपण ह्या पद्धतीने आता आपला कांदा भाजून झालेला आहे. आता कांदा बारीक करून घेऊ. टोमॅटो नंतर आपण टोमॅटोही बारीक करून घेऊ आणि काजूही. तिन्ही पेस्ट झालेले आहेत. टोमॅटोची पेस्ट, कांद्याची पेस्ट, आलं लसूण आणि काजू पेस्ट. करीसाठी तयारी झालेली आहे आता आपली. आता आपली कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल टाकून घेऊ. मी छोट्या दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल टाकून घेऊ शकता. आपण मोहरी टाकून घेतलेली आहे. आता आपण हळद टाकून घेतलेली आहे. आता आपण कांदा पेस्ट टाकून घेऊ. आता त्याच्यात टाकून घेतले मी बडीशोप पावडर. कढीला कढीला खूप छान सुगंध येतो. थोडी धना पावडर टाकून घेतलेली आहे. आता मी थोडा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तुमच्या घरी बनवलेला गरम मसाला आहे, जास्त तिखट नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाला टाका. थोडी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली मी, पण तिखट नाही आहे, मीडियम तिखट अगदी. आता आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेतो. ती राहिली होती माझ्याकडून. टोमॅटो पुरी, टोमॅटोची पेस्ट. मी आता ह्या मसाल्यांमध्येच ही काजू पेस्ट पण टाकून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित त्याचं मिश्रण एकजीव होईल. थोडी हळद टाकून घेते मी. आता ह्या प्युरीमध्ये करी करण्यासाठी गरम पाणी वापरायचे, तरच त्याला चव येईल छान. हे बघा, आपली आता करीला फोडणी देऊन झाली छानपैकी. आता ते आपण व्यवस्थित उकळू देऊ, तोपर्यंत आपण कोफ्ते काढून घेऊ. आता आपली करी व्यवस्थित झालेली आहे. आता तिला उकळू देऊ, तोपर्यंत आपण चवीप्रमाणे मीठ टाकू. या पद्धतीने बघू शकतात आपलं कोफ्त्याचं पीठ अगदी छान झालेलं आहे. अगदी छान मुरलं गेलं आहे ते. तुम्हाला आवडतील त्या आकाराचे कोफ्ते बनवू शकतात तुम्ही.
या पद्धतीने या पद्धतीने आता आपण कोफ्ते करून घेतलेले आहेत. आता आपलं तेल तापलं की नाही आपण बघूया. हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे अतिशय व्यवस्थित तेल तापलेलं आहे आपलं. आता एक एक कोफ्ता असा आपण टाकून घेऊया. बघू शकता आपले कोफ्ते अतिशय छान झालेले आहेत, खूप छान तळले गेलेले आहेत, अतिशय कुरकुरीत झाले ते वरून. आता आपण हे कोफ्ते काढून घेऊ. हे बघा आपले कोफ्ते. आता आपण बाकी राहिलेले कोफ्ते तळून घेऊ या पद्धतीने. बघू शकतात आपले कोफ्ते काढून झालेले आहेत. आता या पद्धतीने बघा आपली करी किती छान झालेली आहे. तुम्ही रस्सा म्हणू शकतात, करी म्हणू शकतात, अगदी घट्ट झालेली व्यवस्थित. आता बघू शकतात आपले कोफ्ते खूप छान झालेले आहेत, कारण आपण ते डाळ भरडून म्हणजे जाडसर टाकली होती त्यामुळे अगदी क्रंची झालेले आहेत ते, आणि दाताखाली ते डाळीचे बाईट्स आल्यावर खूप छान लागतात. आता या पद्धतीने आपण ह्या करीत एक एक कोफ्ता टाकून घेऊ. असे कोफ्ते टाकून घेत आहे मी करीत. आता याला पाच मिनटं आपण मंद आचेवर उकळू देऊ. हे बघू शकतात अगदी आपला गावरान कोफ्ता खूप छान तयार झालेला आहे. अगदी घट्ट अशी त्याची करी झालेली आहे आणि कोफ्ता पण अतिशय क्रंची झालेला आहे. Saptashrungi kitchenमध्ये मी माझ्या पद्धतीने कोफ्ता बनवणे बनवलेला आहे, त्याला नाव दिलेलं आहे गावरान कोफ्ता. आणि करीही मी बनवून दाखवलेली आहे. तुम्हाला जर आवडली तर Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.